नानापेठेतील आयुष कोमकर खून प्रकरणी पोलिसांनी संपूर्ण आंदेकर फॅमिलीवर गुन्हा दाखल केला होता. आता पंकज देशमुख, अप्पर पोलीस आयुक्त यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत या प्रकरणात आठ आरोपींना अटक केली असल्याची माहिती दिली आहे. पत्रकार परिषदेत पंकज देशमुख म्हणाले, आयुष कोमकर खून प्रकरणात यश पाटील, अमन पठाण, अमित पाठोळे, सुजल मेरगुळ यांचा सक्रिय सहभाग होता. यश पाटील, अमन पठाण यांनी गोळीबार केला होता. अमित पाठोळे, सुजल मेरगुळ या दोघांनी शस्त्र पुरवली होती. तसेच रेकी करणे, टेहळणी करणे हा यांचा महत्त्वाचा भाग होता. गुन्ह्यातील प्रमुख आरोपी सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर असे अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणात आठ आरोपींना अटक केली आहे. ते पुढे म्हणाले, सोमनाथ गायकवाड यांचे कुटुंबीय हे मूळ टार्गेटवर होतं. सोशल मीडियावर या गँगसंदर्भात कोणी रील अपलोड केलेल्या असतील त्यांच्यावर पण पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. या प्रकरणातील अजून पाच आरोपी फरार आहेत. त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. या गँगविरोधात कोणाला काही तक्रार करायची असेल तर त्यांनी पोलिसात तक्रार करावी. दरम्यान या प्रकरणात तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील काही आरोपींना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे, तर काहींचा शोध सुरू आहे.